कलानगरमधील दत्त मंदिर फोडून दोघा चोरट्यांनी दानपेटीतील रोकड लंपास केले. या प्रकरणी शिवाजी हरिभाऊ माळी, वय 64, माधवनगर रोड, कलानगर, सांगली यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी राज दर्याप्पा यादव, वय 22, राहणार चिंतामणीनगर, RTO office शेजारी, माधवनगर रोड, सांगली आणि सागर धनाजी लोखंडे, वय 32, राहणार वसंतदादा साखर कारखान्याजवळ, रत्नगीत मेडिकलच्या पाठीमागे, माधवनगर, सांगली या दोघांना ताब्यात घेतले असून दोघांच्यावर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. रविवारी 10 मार्च रोजी रात्री 1 वाजण्याच्या सुमारास संशयित आरोपी राज यादव आणि सागर लोखंडे या दोघांनी माधवनगर रोड, कलानगर, सांगली येथील दत्त मंदिराच्या गाभाऱ्याचे कुलूप तोडून मंदिरात प्रवेश करून आतील बाजूस असलेल्या दानपेटीचे कुलूप तोडून त्यातील 2590 रुपये रोख रक्कम चोरून नेले. चोरी करून रात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास दोघे बायपास रोड येथील घाडगे हॉस्पिटलजवळ आले असता पेट्रोलिंग करणाऱ्या सांगली शहर पोलिसांनी संशयितरित्या वावरणाऱ्या दोघांना चौकशीसाठी थांबवले. पोलिसांना त्यांच्याजवळ नंबर प्लेट नसलेली एक मोटरसायकल आणि 2590 रोख रक्कम असा एकूण 42,640 रुपयांचा मुद्देमाल दोघांच्याकडे मिळून आलाय. मुद्देमाल पोलिसांनी जप्त करून दोघांना ताब्यात घेतले.